मराठा सेवा संघाच्या दिनदर्शिकेचे करमाळ्यात प्रकाशन. मराठा सेवा संघाच्या दिनदर्शिकाचे प्रकाशन तहसीलदार शिल्पा ठोकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील व पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या हस्ते झाले. यावेळी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सचिन काळे, संभाजी ब्रिगेडचे नितीन कटके, गणेश कुकडे, प्राध्यापक शिवाजीराव बंडगर, ज्योतिराम लावंड, ॲडव्होकेट नवनाथ राखोंडे, ॲडव्होकेट सविता शिंदे, संदीप तळेकर, अंगद देवकाते, अण्णासाहेब सुपनवर, अर्जुन गाडे उपस्थित होते. माजी आमदार जयवंतरावजी जगताप, मकाईचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल, विद्याविकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे, टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी जाधव, भाजपचे गणेश चिवटे, रामभाऊ डहाणे, काँग्रेसचे प्रतापराव जगताप, अमोल यादव, माजी नगरसेवक संजय सावंत, अतुल फंड, प्रवीण जाधव, महादेव फंड, सचिन घोलप, विनय ननवरे, संतोष वारे, सुनील सावंत, विजय लावंड, शिवाजीराव जगताप, संजय घोलप, शहाजी ठोसर, देवा लोंढे, देवानंद बागल, डॉक्टर रोहन पाटील, दीपक ओहोळ, अमोल लावंड, पंकज परदेशी, जमीर सय्यद आदींच्या हस्ते विविध ठिकाणी हे प्रकाशन झाले आहे.